नमस्कार. बघता क्षणी तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं असणार हे नक्कीच. तर आज आपण बनवणार आहोत अगदी टेस्टी स्वादिष्ट अशा पार्टीसाठी खूप जास्त प्रमाणात चाऊमीन noodles.
तर या ठिकाणी मी कढईमध्ये, ही कढई खूप मोठी आहे, त्यात आपण आता ह्या नूडल्स ज्या आहेत ह्या उकडत घालणार आहोत. हे माझ्याकडे किती पाकिट आहे? 3 पाकिट आहेत. तर हे बघा, हे 3 पाकिट आहेत. तर आपण हे घालणार आहोत. हे जवळजवळ 500 ग्रॅमचे आहेत, म्हणजे 454 ग्रॅमचं एक पॅक आहे. तर तुम्ही म्हणजे जवळजवळ समजून घ्या, 1.5 किलो आपल्याकडे ह्या नूडल्स आहेत, 1.5 किलो नूडल्स आहेत. आपण आता ह्या पाण्यामध्ये उकडत ठेवूया आणि पाण्यामध्ये आपण थोडं ऑइल घालूया. या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे, यात आपण आता मीठ घालूया 1 चमच्याभर आणि यात आपण तेल पण घालूया, म्हणजे त्या एकमेकांना चिकटणार नाहीत.
तुम्हाला या ठिकाणी मला एक सांगायचं आहे, hakka noodles आणि चाऊमीन नूडल्समध्ये जास्त काही फरक नसतो. ते करताना जे मसाले वापरले जातात त्यामुळे चाऊमीन नूडल्सची टेस्ट वेगळी लागते आणि hakka noodles ची ही टेस्ट वेगळी लागते. या ठिकाणी आपण 3 पाकिटं नूडल्सची घातलेली आहेत, 1.5 किलो.
तर या ठिकाणी मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आधीच मी सगळं कापून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी ढोबळी मिरची आहे आणि या ठिकाणी हिरवी ढोबळी मिरची आणि ही लाल ढोबळी मिरची आहे. आणि आता कांदा दाखवते. कांदा मी भरपूर चिरलेला आहे. हे बघा, या ठिकाणी हा असा आडवा हा चिरून ठेवलेला आहे. तर हे साधारणतः 2 ते 3 किलो असतील कांदे. तर आपले या ठिकाणी ह्या नूडल्स शिजलेले आहेत. हे बघा, आपण आता गॅस बंद करूया.
या ठिकाणी आपण नूडल्सचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि पार्टीचा जो ट्रे असतो मोठा, त्यात आपण ह्या नूडल्स घातलेले आहेत. आपल्याकडे इतकी मोठी भांडी नसतात घरी, त्यामुळे ह्या मोठ्या ट्रेमध्ये काढून घेतलेले आहे मी. आणि आपण आता ह्या hakka noodles थोड्या थोड्या प्रमाणात बनवून घेणार आहोत. या ठिकाणी मी नॉनस्टिकची मोठीशी कढई घेतलेली आहे, त्यात आपण आता 3 मोठे चमचे तेल घालणार आहोत.
सगळ्या नूडल्स यात बसणार नाही, आपण 2 वेळा बनवणार आहोत. तर आपण यात निम्मा कांदा घालणार आहोत.
मीठ घालूया आपण 1 चमचा. तर सोया सॉस हा खारट असतो, त्यामुळे यात कमी मीठ घालायचं आहे. आणि जास्त काही आपल्याला लाल करायचं नाही. नूडल्समधला कांदा हा ट्रान्सपरंटच असतो.
यात आपण आता बारीक चिरलेलं किंवा बारीक क्रश केलेलं 1 टेबलस्पून अद्रक घालणार आहोत. तसंच गार्लिकसुद्धा 1 टेबलस्पून घालणार आहोत. क्रश केलेलं जाडसर किंवा बारीक चिरलेलं, अगदी स्मूथ अशी पेस्ट घालायची नाही आपल्याला या ठिकाणी. परफेक्ट चाऊमीन नूडल्स बनवण्यासाठी तुम्हीही माझी टीप नक्की लक्षात ठेवा, फॉलो करा. 5 स्टार हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये हे असंच बनवलं जातं. कांदा आपला हलकासा परतून झालेला आहे.
यात आपण आता ही ढोबळी हिरवी मिरची घालूया, ही लाल मिरची घालूया थोडीशी, कोबी घालूया थोडीशी,
यात थोडंसं गाजरही घालूया.
चला मिक्स करून घेऊया. चला आपण आता
यात आपण आता काळी मिरी पावडर घालणार आहोत, म्हणजेच ब्लॅक पेपर घालणार आहोत 1 मोठा चमच्याभर. तर हे मी पार्टीसाठी बनवत आहे, लहान मुलंही खाऊ शकतील असं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्पायसी बनवू शकता. तुम्ही ग्रीन चिली यात कट करून घालू शकता, ग्रीन चिली सॉस घालू शकता, रेड चिली सॉसही घालू शकता. या ठिकाणी आपण आता 4 मोठे चमचे सोया सॉस घालणार आहोत. आता आपण 1 छोटा चमचेभर साखर घालणार आहोत. तुम्ही जर चायनीज फूड खाल्ले असतील रेस्टॉरंटमध्ये तर तुमच्या लक्षात आलं असेल ते गोडसर असतात, त्यात ते साखर घालत असतात थोडीशी.
परात भरून आपण ह्या नूडल्स घेतलेला आहे, यात आपण ते घालूया.
या ठिकाणी तुम्हाला मला एक टिप द्यायची आहे. तर नूडल्स बनवताना तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरा, म्हणजे कढईला नूडल्स चिकटणार नाहीत. मोठ्या रेस्टॉरंटमध्ये खूप मोठ्या कढई असतात आणि त्यात नूडल्सची क्वांटिटी कमी असते, त्यामुळे ते पटकन छान हलवता येतं. यात आपण आता एक सिक्रेट गोष्ट घालणार आहोत, ती म्हणजे अजिनोमोटो. 1 चमच्याभर आपण यात घालणार आहोत. चायनीज लोक हे घालतात, तुम्ही पाहिलं असेल तर हे चायनीज फूड हे असं हलवलं जातं. तर या ठिकाणी आपले हे चाऊमीन नूडल्स बनवून तयार आहेत.
आणि ह्याच कढईमध्ये आपण उरलेल्या नूडल्स बनवणार आहोत. या तयार झालेल्या चाऊमीन नूडल्स आपण आता एका ट्रेमध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्याकडे मोठा ॲल्युमिनियमचा ट्रे आहे, त्यात आपण चाऊमीन नूडल्स काढून घेतलेले आहेत. ट्रेमध्ये एवढ्या नूडल्स अजून शिल्लक आहेत, तर याचं आपण आता चाऊमीन नूडल्स बनवून घेणार आहोत. आपण आधी बनवलं त्याच पद्धतीने. तर या ठिकाणी आपल्या ह्या दुसऱ्यासुद्धा चाऊमीन नूडल्स बनवून तयार झालेल्या आहेत. ह्यासुद्धा आपण आता ट्रेमध्ये काढून घेऊ. तर ट्रेमध्ये दुसऱ्यांदा आपण बनवलेल्या चाऊमीन नूडल्ससुद्धा ओतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हालाही तोंडाला पाणी सुटलं ना पाहूनच, तर तेवढेच त्या टेस्टी आणि यम्मी झाल्या आहेत. तर पार्टीसाठी परफेक्ट चाऊमीन नूडल्स बनवून तयार आहेत अगदी चायनीज पद्धतीने. तुम्ही ह्या नक्की बनवून बघा. तुमच्या इथे बर्थडे पार्टी असेल किंवा काही फंक्शन असेल तर नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.